सोलापुरात होटगी रोडवरून सात रस्त्याकडे जाणाऱ्या भरधाव कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने आयशर टेम्पोला धडक दिली. त्यात ईदगाह मैदानाजवळील नाल्यात कार उलटली. त्यावेळी मदतीसाठी आलेल्या महिला वाहतूक पोलीस अंमलदाराचा काही जणांनी विनयभंग करून शासकीय कामात अडथळा आणला. या प्रकरणी 5 जणांविरुद्ध सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. रविवारी दिनांक 14 रोजी रात्री 9:45च्या सुमारास साखरपेठ परिसरातील 20 ते 21 वर्षीय 5 तरुण कारमधून सात रस्त्याकडे येत होते. त्यावेळी ड्युटी संपून घराकडे निघालेल्या महिला वाहतूक पोलीस अंमलदारास त्यांनी पाहिले. कार चालकाला वाटले की त्या आपला पाठलाग करत आहेत, त्यामुळे त्यांनी कारचा वेग आणखी वाढवला. त्यावेळी चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार टेम्पोला धडकून नाल्यात पडली. त्या ठिकाणी बग्यांची मोठी गर्दी झाली होती. महिला वाहतूक अंमलदारही त्या ठिकाणी थांबला. डायल 112 वर कॉल करून पोलिसांना घटनेची माहिती दिली. दरम्यान उलटलेल्या कारमधून बाहेर आलेल्या तरुणांसह 5 जणांनी महिला पोलीस अंमलदाराशी हुज्जत घालून शिवीगाळ केली. त्यांनी धक्काबुक्कीही करत शासकीय कामात अडथळा आणला, असेही फिर्यादीत नमूद आहे. या प्रकरणी अबू सुफियान वसीम कल्याण वयवर्ष 21, अल्तमश कदीर कुरेशी वयवर्ष 21, अनस सादिक मडकी वयवर्ष 21, इमाम गौसपाशा बागवान वयवर्ष 20 आणि अब्दुल्लाह फारिक बागवान वयवर्ष 20 यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस उपनिरीक्षक राजगुरू हे अधिक तपास करत आहे. दरम्यान पोलिसांनी त्यांना अटक केली आहे.